नमस्कार पशुपालक मित्रांनो, Baramati Modern Shephard Farm या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जो प्रश्न वाचला होता की खरंच आपल्याला सोजत जातीच्या शेळ्यांची व पिल्लांची खरेदी करण्यासाठी महाराष्ट्राबाहेर जायची गरज आहे का, तर या प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील पूर्ण बंदिस्त अशा सोजत जातीच्या शेळ्यांच्या फार्मवरती. आणि या फार्ममध्ये आपण बघतच असाल की करडांची क्वालिटी खूप चांगली असून या ठिकाणी करडांच्या वयानुसार सेपरेट कप्पे करून या ठिकाणी करडांचे संगोपन केले जात आहे. तसेच या ठिकाणी आपण बघत आहोत की जी शेळ्यांची व करडांची संख्या आहे ही साधारणपणे 300 प्लस आहे. आणि समोरच्या साईडला आपण बघत आहात की या प्रजननक्षम पाटी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत की ज्या काही दिवसात समजा लागवड केल्या जातील. तर या ठिकाणी वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये वेगवेगळ्या वयाची शेळ्या असतील, पाट्या असतील किंवा लहान पिल्ले असतील याचं पूर्ण शास्त्रीय पद्धतीने संगोपन केलं जात आहे. तर या फार्मवरती ज्यावेळेस मी येत होतो तर त्यावेळी जे ओनर आहेत तर त्यांनी अशी माहिती दिली की साधारणपणे एक 2.5 ते 3 वर्षापूर्वी या ठिकाणी फार्म ज्यावेळेस त्यांनी सुरू केला तर पूर्ण फार्म हा बंदिस्त करायचाच त्यांनी ठरवला. आणि बंदिस्त करत असताना की सुरुवातीलाच एकदम बाहेरच्या राज्यातून आपल्याला 200-300 शेळ्या घेऊन येणं शक्य नाही किंवा जरी त्या आणल्या तरी तर त्या वेगवेगळ्या आजारांना बळी पडतात किंवा आपल्या इथं वातावरणात सूट होतील की नाही या पद्धतीची त्यांना शंका होती. तर त्यांनी सुरुवातीला काय केलं की साधारणपणे एक 40 माद्या आणि 6 नर असे विकत आणले आणि त्याच्यापासून हळूहळू हळू पैदास वाढवून त्यांची आज जी पैदास आहे हे साधारणपणे 300पर्यंत गेलेले आहे की जे आपण बघतच आहोत की अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची आपल्याला बघायला भेटत आहे. तर माझाही पशुपालक मित्रांना तो सल्ला आहे की सुरुवातीला आपल्या फार्मवरती जास्त संख्येनं प्राणी विकत आणण्यापेक्षा आपल्याकडे ज्या लोकलच्या शेळ्या आहेत तर त्यांना चांगल्या जातीचे नर जे आहेत हे ब्रीडिंगसाठी आपण जर ठेवले तर त्याच्यातून पुढचे जे पिल्ले येतील हे अतिशय उत्कृष्ट येतील आणि त्यांचा वजनवाढीचा वेगही चांगला राहील. तसेच आपल्याला त्याच्यातून आर्थिक उत्पन्नही आपल्याला वाढेल. या ठिकाणी आपण बघत आहोत की हा तोतापुरी जातीचा नरही आणि काही मादे त्याच्यासोबत त्यांनी ठेवलेले आहेत. तसेच हे जे मालक आहेत हा जो त्यांचा मेन ब्रीडर आहे याच्यासोबत अतिशय चांगले त्याचे नाते प्रस्थापित झालेले आहे. आणि याच्यात जर आपण बघत असाल की त्याला ते थोडंसं उडी मारायला शिकवत आहेत किंवा त्यांनी लहानपणी शिकवलं होतं ते आत्ता आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत.
तर पशुपालक मित्रांनो, आत्ता आपण बघितल्याप्रमाणे हा फार्म जो आहे हा पूर्ण बंदिस्त असून साधारणपणे खालून 7 ते 8 फुटाच्या उंचीवरती आहे आणि व्यवस्थापन अतिशय सुंदर असल्यामुळे या जनावरांच्या तब्येतीही आपल्याला खूप चांगल्या बघायला भेटत आहेत. तर या फार्मवरती आपल्याला प्रजननक्षम जे नर आहेत हे नर विकत भेटतील. पाटी जे आहे हे पाटींसाठी त्यांचं सध्याचं बुकिंग हे फुल झालेलं आहे. तर नर जर आपल्याला हवे असतील तर पुढे दिलेल्या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क करू शकता. पशुपालक मित्रांनो, आत्ता मी जसं म्हणल्याप्रमाणे हा उंचीवरती फार्म असल्याकारणाने आपण बघत आहात की लेंड्या ह्या पूर्णपणे खाली पडल्या जातात आणि जो आपले जे शारीरिक रोजचे कष्ट आहे की झाडून घ्या, लोटून घ्या किंवा स्वच्छता ठेवा, तर याचा जो वेळ आणि कष्ट आहे हे दोन्ही या ठिकाणी आपले वाचले जातात आणि ह्या पूर्ण लेंड्या आपल्या सोयीनुसार आपण गोळा करून आपल्या शेतामध्ये टाकू शकतो किंवा विकू शकतो.
आणि आपण हे घरी वापरतो. घरीच, विकत नाही.
तर हा असा अतिशय उत्कृष्ट फार्म आत्ता आपण बघितला. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.